गुड मॉर्निंग विद्यार्थी मित्रांनो. आपण पाठीमागे ता पाठीमागील तासिकेला काय पाहिलं होतं, कोण सांगू शकेल? हां, बरोबर आहे. आपण पाठीमागील तासिकेला जे काही आपल्या या सातवीच्या पाठ्यपुस्तकातील असणारी पहिली कविता ती म्हणजे मराठी माती. या मराठी माती या कवितेचा आपण पूर्वार्ध हा काय केला होता, पाठीमागील तासिकेला अभ्यासला होता. आणि आता पुढील असणारा जो काही भाग म्हणजेच या कवितेचा उत्तरार्ध आज आपल्याला या तासिकेमध्ये अभ्यासायचा आहे. जी काही असणारी आपली ही मराठी माती म्हणजे या आपल्या महाराष्ट्राचे असणारं वैभव, जे काही सौंदर्य आहे, तर हे महाराष्ट्राचं वैभव सौंदर्य आपल्याला या ठिकाणी पाहावयास काय तर या कवितेच्याद्वारे मिळतं. वैभव म्हणजेच काय तर हे असणारे संपत्ती, महाराष्ट्राची संपत्ती कोणकोणती आहे या मराठी माती असणारी, या मराठी माती म्हणजेच महाराष्ट्राचं असणारं वैभव, महाराष्ट्राची असणारी संपत्ती ही कोणत्या प्रकारची संपत्ती याविषयी आपण काय करत होतो, माहिती घेत होतो. त्यामध्ये आपण जे काही असणारा म्हणजेच कुणापुढेही कधीही काय होत नाही तर दान किंवा भीक मागण्यास हात काय होत नाही, समोर पुढे जात नाहीये किंवा कुणासमोर ही कधी काय होत नाही, म्हणजे सुवर्ण सिंहासनापुढे कधी लवली ना मान. म्हणजे कितीही सुवर्ण सिंहासना, सुवर्ण म्हणजेच काय सोने, आणि सिंहासन म्हणजेच काय तर जे काही राजा महाराजांचं सिंह कोरीव आसन, म्हणजे सिंह कोरीव म्हणजे त्या ठिकाणी त्यांचं बसण्याचं जे काही आसन आहे तर ते सिंह कोरीव आसन, या सिंह कोरीव आसनासमोर सुद्धा कधी मान आमची झुकली गेली नाहीये. म्हणजे कधीही त्यावेळेस आमची मान ही कुणासमोरही काय होत नाही, झुकली जात नाही. ही आमच्या मराठी मातीत आम्ही हे शिकलोत की आमचं कोणासमोरही आम्ही काय करायचं नाही, कधीही हात पसरायचा नाही. यापर्यंत आपण काय केलं होतं, पाठीमागील तासिकेला असणारी माहिती आपण त्या ठिकाणी अभ्यासली होती. आता पुढील असणारं जे काही परिच्छेद पॅरेग्राफ याविषयी आपण माहिती पाहूया. हिच्या गगनांत घुमे आद्य स्वातंत्र्याची द्वाही, हिच्या पुत्रांच्या बाहूत आहे समतेची ग्वाही.
म्हणजे हिच्या गगनांत घुमे, गगन म्हणजेच काय तर अंबर आणि घुमणे म्हणजे काय तर त्या ठिकाणी असणारा जो काही आवाज आहे तर हा आवाज त्या ठिकाणी काय होतोय तर या पूर्ण अवकाशामध्ये आकाशामध्ये काय होतोय त्या ठिकाणी घुमतोय. म्हणजेच गगन, गगन म्हणजे काय त्याला अंबर किंवा आकाश म्हणतो आपण. या गगनामध्ये या आकाशामध्ये जे काही असणार आवाज आहे म्हणजे हिच्या गगनांत घुमे आद्य स्वातंत्र्याची ग्वाही. म्हणजेच आद्य म्हणजे अगोदरचं जे काही स्वातंत्र्य मिळवण्यासाठी म्हणजे सुरुवातीची, आद्य म्हणजे काय सुरुवात, आणि सुरुवातीला जे काही स्वातंत्र्याची ग्वाही म्हणजे स्वातंत्र्य मिळवण्यासाठी जे काही लोकांनी त्या ठिकाणी काय केलं होतं, आपलं प्राण त्यागलं होतं, प्राण अर्पण केले होते, बलिदान दिले होते. आणि प्राण बलिदान दिलेले असणारे जे काही त्यांचं स्वातंत्र्य मिळवण्यासाठी जे काही त्यांचा त्यांनी आक्रोश केला आहे तर हा आक्रोश हे काय होतं त्या ठिकाणी या आकाशामध्ये, या गगनामध्ये, या अंबरमध्ये म्हणजे सर्वत्र काय होतोय घुमतोय. आणि हे घुमण्याचं काम या ठिकाणी आणि या मराठी मातीमध्ये होतं. म्हणजेच त्या ठिकाणी हिच्या पुत्रांच्या बाहूत आहे समतेची ग्वाही. पहा मग या मराठी मातीचा जो काही पुत्र आहे म्हणजे या मराठी मातीचा असणारा पुत्र आणि या पुत्राच्या बाहूत, बाहू म्हणजे काय तर असणारा या हात, बाहू म्हणजेच हात, आणि या हातामध्ये त्या ठिकाणी काय आहे तर समतेची ग्वाही आहे. काय हात, हस्त, म्हणजे तिच्या हातामध्ये आणि या पुत्राच्या हातामध्ये आपण पाहिलं की या पुत्राच्या हातामध्ये आपल्याला पाहायला मिळतंय, काय पाहायला मिळतंय की आहे समतेची ग्वाही. म्हणजे सर्वांना समानतेची वागणूक देण्याचं त्यांचं ते काय करतात ग्वाही देत आहेत. म्हणजेच साऱ्याला सर्व समान मानतात, सर्वांना सारखं मानतात, म्हणजेच समता. समता म्हणजे काय सर्व समान आहेत, सर्व सारखे आहेत. म्हणजे या, या मराठी मातीच्या पुत्रांना सर्वांना सारखं करून ठेवले, सर्वांना समान करून ठेवलं आहे. म्हणजे त्या ठिकाणी कोणालाही कसल्याही प्रकारचं काय आजादुज किंवा त्या ठिकाणी उच्च नीच भेद या ठिकाणी मानला जात नाही. तर ही आहे या महाराष्ट्राची माती आणि या मराठी मातीमध्ये आणि या मराठी मातीमध्ये हे पाहावयास मिळतं की या ठिकाणी कसल्याही पद्धतीचं काय होत नाही, त्या ठिकाणी आज आजूबाजू आपण म्हणतो किंवा उच्च नीच अशा प्रकारचा कसलाही भेद या ठिकाणी या मराठी मातीमध्ये होत नाही. आणि या मराठी मातीच्या या पुत्राच्या बाहूमध्ये हातामध्ये सर्वांना समानतेने म्हणजे सर्वांना सारखी वागणूक देण्याचं ते त्या ठिकाणी ही मराठी माती ग्वाही देते. म्हणजे त्या ठिकाणी दिलासा देण्याचं काम ही मराठी माती त्या ठिकाणी करते.
लक्षात येते की जे काही आपला चाललेलं जे काही मराठी माती आहे तर या मराठी मातीमध्ये आपल्याला काय पाहावयास मिळतंय, काय पाहायला पाहिजे आणि हे महाराष्ट्राचं असणारं वैभव कोणकोणतं आहे, तर हे वैभव आपण पाहतोय की हे पुत्र म्हणजे या मराठी मातीचा असणारा पुत्रही त्या ठिकाणी काय करतोय आपल्याला, तर त्या ठिकाणी सारखे समानता म्हणजे सारख्यापणाची असणारी ग्वाही देण्याचं काम त्या ठिकाणी हा मराठी मातीतला असणारा पुत्र जो काही असणारा या महाराष्ट्राचा भूमिपुत्र, तो भूमिपुत्र त्या ठिकाणी काय करतोय तर सर्वांना समान सारखं वागण्याची अशी प्रकारची ग्वाही त्या ठिकाणी देतोय. पहा, माझ्या मराठी मातीचा लावा लल्लासाट लल्लाटास टिळा, हिच्या संगे जागतील माय देशातील शिळा. पहा, मग या माझ्या मराठी मातीचा त्या ठिकाणी आपण आपल्या कपाळास म्हणजे आपल्या या भाळ निडळ असं म्हणतो आपण, या कपाळास आपल्या काय करा, या मराठी मातीचा टिळा घ्या आणि तो टिळा त्या ठिकाणी लावा. म्हणजे ही मराठी माती इतकी पवित्र आहे आणि या पावन भूमीमध्ये, या पवित्र भूमीमध्ये आपल्यासारख्या या पुत्राचा जन्म झालाय, या मातेनं आपल्याला जन्म दिलाय आणि ही माता आपल्याला या ठिकाणी सांभाळते. म्हणजे ही आपली असणारी मराठी माती आणि ही मराठी मातीमुळे आपण आज जे काही आहात तर ते आपल्याला सर्व समानतेची, सर्व स्वातंत्र्याची, सर्व जी काही असणारी वागणूक ही आपल्याला या ठिकाणी आज या मराठी मातीमुळेच मिळते. मग या मराठी मातीमुळे ही मिळणारी माहिती किंवा त्या ठिकाणी मिळणारं स्वातंत्र्य, मिळणारी आपल्याला समानता म्हणजे समानतेची वागणूक ही आपल्याला या मराठी मातीमुळेच मिळते. म्हणून या मराठी मातीला आपण कधी विसरलं नाही पाहिजे. या मराठी मातीचा टिळा घ्या, आपल्या कपाळास लावा, म्हणजेच ललाटास, ललाट म्हणजेच काय तर कपाळ, आणि या कपाळावरती काय करा असणारा हा मराठी मातीचा टिळा त्या ठिकाणी लावा आणि हिच्या संगे म्हणजेच जागतील मायदेशातील शिळा, म्हणजेच आपल्या देशातील असणाऱ्या जे काही शिळा आहेत तर ह्या शिळा हिच्या संगे काय करतील, सदैव जागरूक राहण्याचं काम करतील. म्हणजेच असणाऱ्या ह्या आपल्या मायदेशातील म्हणजे आपल्या देशातील स्वतःच्या देशातील असणाऱ्या जे काही शिळा आहेत म्हणजे जे काही दगड आहेत हे दगड सुद्धा त्या ठिकाणी आज जागे आहेत. त्याचं उदाहरण पाहिलं तर हे आज सुद्धा आपल्याला ही असणारी दगडे त्या ठिकाणी काय होतात, पाहावयास मिळतात. का पाहावयास मिळतात? कारण या मराठी मातीनं तेवढं कार्य करून ठेवलेलं आहे. कारण या मराठी मातीनं सांगून दिलंय की आज आपण कोणत्याही शिळा पहा आपल्या मायदेशातील तर ह्या सुद्धा आज जागृत आहेत, जागे आहेत. कुणामुळे आहेत तर या मराठी मातीमुळे. म्हणजे या मराठी मातीनं आजपर्यंत दिलेलं हे जे काही कार्य, हे केलेलं कार्य तर कशा पद्धतीचं कार्य केले पहा. म्हणजेच ह्या अशा पद्धतीचं जे काही कार्य केलं आहे तर ते कोणी, तर या मराठी मातीनं. म्हणजेच हे जे काही असणारी कविता, जे काही कवी विवा शिरवाडकर, त्यांनाच आपण विष्णू वामन शिरवाडकर किंवा त्यांचं टोपण नाव म्हणजेच कुसुमाग्रज.
यांनी आपल्या मराठी मातीविषयी, या महाराष्ट्राच्या वैभवाविषयी असं छानशा प्रकारचं वर्णन या कवितेच्या माध्यमातून काय केलं आहे, आपल्यापर्यंत पोहोचवण्याचं कार्य हे असणारे जे काही कवी विष्णू वामन शिरवाडकर म्हणजेच कुसुमाग्रज या कवीने आपल्यापर्यंत पोहोचवण्याचं कार्य केलं आहे. कोणाला काही अडचण, जी काही मराठी माती असणारी ही कविता, या कवितेमध्ये आपल्याला काही समजलं नसेल, काही अर्थ वगैरे शब्दांचे लक्षात आले नसतील तर आपण त्या ठिकाणी काय करू शकता, विचारू शकता. समता जे आहे तर त्या समतेचा अर्थ लिहून घ्या शब्दाचा. झालं, घेतलं लिहून? जी काही गगन, अंबर, आकाश, बाहू, हात, हस्त, समता, सारखा, त्याला समानता म्हणजे समानतेची वागणूक, सारखा, सर्वांना समान, सारखं मानण्याची जी काही असणारी या पुत्राच्या बाबत असणारी जी काही ताकद आहे, समतेची ग्वाही त्या ठिकाणी देतोय, म्हणजे सर्व आम्ही सारखेच आहोत असं ग्वाही देणारा हा पुत्र. आणि ही असणारी कविता आपली या ठिकाणी काय होते आज संपल संपवते म्हणजे संपली जाते. आणि ही असणारी या कवितेविषयी असणारी कवी विष्णू वामन शिरवाडकर यांनी आपल्यापर्यंत असणारी ही माहिती, ती ही आपल्या महाराष्ट्राच्या वैभवाची आणि महाराष्ट्राच्या वैभवाची असणारी माहिती आपल्यापर्यंत काय केली आहे, या असणाऱ्या विष्णू वामन शिरवाडकर या कवीनं आपल्यापर्यंत काय केली आहे, पोहोचवलेली आहे. लक्षात आलंय सर्वांच्या? का आपण काही या ठिकाणी जे काही असणारे प्रश्न आहेत तर ते प्रश्नोत्तरे आपण या ठिकाणी काय करणार आहोत, पाहणारे आहोत. मग सर्वांनी आपापले जे काही असणारे सी डब्ल्यू आहे तर त्या सी डब्ल्यूमध्ये मी जे काही प्रश्न आणि उत्तर देईल ते प्रश्न आणि उत्तर आपण काय करायचे, लिहायचे आणि उद्या येताना होमवर्क नोटबुकमध्ये ते कॉपी करून काय करायचे आपल्याला घेऊन यायचे आहे.
हा प्रश्न पहिला जो आहे तो काय आहे की खालील प्रश्नांची एका वाक्यात उत्तरे लिहा. मग ही जी काय असणार आहे खालील प्रश्नांची एका वाक्यात उत्तरे, तर ही खालील प्रश्नांची एका वाक्यात उत्तरे काय करायचे आपण शोधायचे आणि आपण स्वतः काय करायचे लिहून आणायचे. त्यामध्ये थोडक्यात उत्तरे जे आहे तर हे प्रश्न थोडक्यात उत्तरे मी आपल्याला काय करतो लिहून देतो, ते आपण काय करायचं आहे ते लिहून घ्यायचं आणि उद्या येताना आपल्या होमवर्क नोटबुकमध्ये ते काय करायचे लिहून घेऊन यायचं आहे. खालील प्रश्नांची थोडक्यात उत्तरे लिहा. पहा त्यामधील एक, कवितेत मराठीच्या वैभवाचे वर्णन कसे केले आहे? पहा प्रश्न काय दिला आपल्याला, कवितेत मराठीच्या वैभवाचे कसे वर्णन केले आहे. जसं आपण आता काय केले की मराठी मातीचं जे काही असणारं वर्णन आहे तर या मराठी मातीच्या वैभवाचे वर्णन आपण आताच काय केले पाहिले. तर पहा या ठिकाणी आता आपण त्याचं असणारं उत्तर किंवा आन्सर हे पाहूयात. पहा कवितेत मराठी वैभव दऱ्या खोऱ्यातील दऱ्याखोऱ्यातील शिळा कणखर हात दुर्दम धीराने मृत्यूवरी मात करू शकतात. कितीही मोठा राजा असला तरी कधी मान लवली नाही. समता स्वातंत्र्य या मातीत आहे. कोणापुढे दान मागण्यास कधी हात पुढे होणार नाही. म्हणजे अशा प्रकारचं असणारं कवितेमध्ये महाराष्ट्राच्या म्हणजे मराठी मातीच्या या वैभवाचं वर्णन या पद्धतीनं काय केलेलं आहे तर आपल्याला या कवितेमध्ये पाहावयास मिळाले. सर्वांनी हे असणारं उत्तर काय करायचे लिहून घ्यायचे. झालं. पुढील प्रश्न आपण काय करूया, जे काही मराठी शब्द इंग्रजीमध्ये लिहायचे आहेत तो प्रश्न आपण काय करूया आता अभ्यासूया. बाकी आपण असणारे जे काही प्रश्न आहेत तर ते प्रश्न आपण स्वतः काय करायचे, सॉल्व्ह करायचे आहेत घरी जाऊन, आणि ते होमवर्क नोटबुकमध्ये येताना घेऊन यायचे आहेत उद्या.
पहा, इंग्रजीत शब्द लिहा. पुढचा असणारा प्रश्न, इंग्रजीत शब्द लिहा. एक ललाट, काय आहे? एक ललाट, फोर हेड, हात, हँड. तिसरं काळे, ब्लॅक, काय? काळे, ब्लॅक. फोर स्वातंत्र्य, फ्रीडम. पाच माती, सॉइल. सहा शिळा, स्टोन. आणि सात पुत्र म्हणजेच सन. सर्वांनी हे शब्द काय करायचे आपल्या वहीमध्ये लिहून घ्यायचे आहेत, कारण आपल्याला उद्या हीच असणारी इंग्रजीत शब्द लिहा. हे तर लिहायचे, त्याच्यापूर्वी आपल्याला असणारे शब्दार्थ जे काही मी बोर्डावर दिलेले शब्दार्थ आपण ते तर लिहिलेलेच आहेत, ते पण पहा. त्यानंतरचा प्रश्न आपण विरुद्धार्थी शब्द पाहूया आता. विरुद्धार्थी शब्द लिहा. पहा आता विरुद्धार्थी शब्द असणारा प्रश्न.
काय आहे? काळेचं पांढरे, बरोबर आहे, काळे पांढरे. सेकंड दुसऱ्या नंबर मृत्यू, कोण सांगतोय? जन्म, बरोबर आहे. तिसरा मान, हा अपमान, बरोबर आहे. त्यामधील असणारा चौथा समता, विषमता किंवा असमता. झालं, लिहून घ्या. झालं. आपण शुद्ध शब्द पाहूया. पलीकडे मी तसंच ठेवले, कोणाचं राहिलं असेल तर लिहून घ्या. पहा, शब्द शुद्ध करून लिहा. पुढचा प्रश्न, शब्द शुद्ध करून लिहा. पहा, एक मातीचा शब्द शुद्ध करायचा आहे तो मातीचा. दुसरा शब्द त्यामधील शिला आणि शिला, किंवा त्याला आपण शिळा म्हणतो, बरोबर आहे. काय आहे, आपण इथं शिळाच लिहूया, काय अडचण नाही. आपल्याला शुद्ध करून लिहायचं आहे. शिला, शिळा. तिसरा घुमे. चौथा जागतील. आणि पाचवं मराठी.
झालं आहे सर्वांचं? पहा, जे काय आपण हे आत्ता प्रश्न पाहिलेले आहेत की इंग्रजी शब्द लिहा, विरुद्धार्थी शब्द लिहा, शब्द शुद्ध करून लिहा आणि असणारे थोडक्यात उत्तरे हे आपण पाहिलेलं आहे. बाकी उर्वरित असणारं जे काही कवितेच्या ओळी पूर्ण करा, या कवितेच्या ओळी आपण त्याही आपण घरून येताना कंप्लीट करायच्या आहेत, पूर्ण करून आणायच्या आहेत. पुढील असणारा प्रश्न म्हणजे त्यामधील एका वाक्यात उत्तरे लिहा. ते एका वाक्यात असणारे उत्तरे म्हणजे चार प्रश्न आहेत, तर ते चार प्रश्नही आपण काय करायचे आहेत, सोडवायचे. आणि आपल्याला आपल्या देशाविषयी एक दहा ओळी निबंध लिहायचा आहे, तर तो आपण उद्या येताना काय करायचा, माझा देश भारत किंवा भारत माझा देश याविषयी, म्हणजेच माझा देश भारत आहे तर माझा देश भारत या देशाविषयी असणारे, आपल्या देशाविषयी असणारी जी काही माहिती आहे तर ही माहिती आपण आपल्या या निबंधाद्वारे आपल्या होमवर्क नोटबुकमध्ये काय करायची, लिहायची आहे. आणि एक चित्रवर्णन आहे आपल्यासाठी, तर हे चित्रवर्णन आपल्याला या ठिकाणी काय केलेलं आहे, दिलेलं आहे. हे चित्रवर्णन आपण काय करायचं आहे, या चित्रावरून वर्णन करून एक आपण दहा ओळी चित्रावरती आपण काय करायचे, तयार करायचे आहे. जे काही त्या ठिकाणी शेतकरी असणारे जे काही चित्र आहे, बरोबर आहे, म्हणजे त्या ठिकाणी शेतकऱ्याविषयी माहिती असेल, ते काही जे काही धान्य लावतो आहे, बैल आहेत, हे यांच्याविषयी आपल्याला त्या ठिकाणी माहिती आपल्या स्वभाषेमध्ये आपण उद्या येताना काय करायचे आहेत, लिहून आणायचे आहेत. म्हणजे कोणाला त्याच्यामध्ये काही अडचण असेल तर आपण काय करू शकता, आत्ता विचारू शकता. आपल्याला या चित्र मी काय केले, आत्ताच आपल्याला चित्र दाखवले, या चित्रामध्ये आपल्याला काय लक्षात येते, तर हे चित्रवर्णन आहे. म्हणजे आपल्याला चित्रवर्णन हे करता आलं पाहिजे. म्हणून या चित्रामध्ये काय दिसतंय, कोण काय करतंय, त्या चित्रामध्ये बाया आहेत का, शेतकरी आहे का, बैल आहे का, घरे दाखवलेत का, झाडे दाखवलेत का, म्हणजे जी काही शेती दाखवली आहे, हेच याचं असणारं जे काही वर्णन आहे तर ते वर्णन आपण आपल्या स्वतःच्या भाषेमध्ये उद्या येताना काय करायचे, करून आणायचं आहे. लक्षात येतंय? हे झालं सर्वांचं? ओके, ठीक आहे. लक्षात आले होमवर्क काय करून आणायचं आपल्याला उद्या येताना? ठीक आहे, समज. धन्यवाद.